नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता एकनाथराव आणि कानू हे विठ्ठलाच्या मंदिरात आता फुले घेऊन आता हार करत असतात. तर तेवढ्यात सचदेव तिथे येतो आणि म्हणतो की सगळ्यांना फोन करून झाले बरं का बाबा, आणि जवळपास आता सगळेच कामं आटोपलेत. सचदेव म्हणतो की आता भैरवी माईचं तेवढं काम राहिलंय, सावलीसाठी त्यांनी मागची खोली तयार करायची सांगितली होती. सचदेव म्हणतो की एकदा ती खोली तयार झाली की मग भैरवी माईचं काम झालंय म्हणून समजा, कारण माई सावलीची जरा जास्तच काळजी घेत आहेत. सचदेव म्हणतो जर यामध्ये काही गडबड झाली तर सगळं खापर आपल्याच डोक्यावरती फुटेल. तेव्हा आता एकनाथराव म्हणतो की आता आपलं तरी काय राहिलंय. एकनाथराव म्हणतो की पण सचदेव तू काळजी घे बरं का, आपल्यामुळे सावलीची वाट बिघडायला नको. सचदेव म्हणतो की बाबा तुमचं खरंच खरं आहे, मला वाटलं होतं की लग्न झाल्यानंतर आपली सावली अगदी व्यवस्थित तिचं चांगलं होईल. सचदेव म्हणतो बाबा मला वाटलं होतं सावलीचे सगळं विघ्न जातील, पण आता सावलीच्या नशिबात काय लिहून ठेवलं ना तेच काही कळत नाहीये. तेव्हा आता एकनाथराव सचदेवला समजावतात. एकनाथराव म्हणतात की जावई बापूंचं आणि सावलीचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालंय सचदेवा तुला तर चांगलंच माहिती आहे, आणि तेव्हा त्यांना त्यांच्या नात्यामध्ये एकत्र येण्यासाठी आपणही वेळ द्यायलाच हवा. चंद्रकांतराव काय म्हटले तुझ्या लक्षात आहे ना? सचदेव म्हणतो की ते सुद्धा खरंय बाबा. सचदेव म्हणतो की पण बाबा तुमच्या एक लक्षात येत आहे का, दोघांचंही लग्न अगदी जगासमोर रीतिरिवाजाप्रमाणे झालंय, पण खऱ्या बायकोसारखं त्यांचं नातं अजून तरी आहे का? सचदेव म्हणतो की बाबा आपल्याला तर चांगलंच माहिती आहे सावली आणि जावई बापू एकत्र देखील झोपत नाहीये. पण तेवढ्यात सावली तिथे येते आणि सचदेवाचं ते वाक्य ऐकते. पण तेवढ्यात एकनाथ रावांची नजर आता सावलीवर जा पडते. पटकन आता एकनाथराव सचदेवला खुणावतात तर सचदेव गप्प होतो. सावली आता त्यांच्याकडे बघू लागते. सचदेवकडे बघत आता सावली म्हणते की दादा तुम्ही माझ्याबद्दल आणि यांच्याबद्दल काही बोलत होतात का? सचदेव म्हणतो की कुठं काय नाही ग. आणि आता सगळेजण सावलीला तिथे खाली बसायला बोलतात. पटकन आता त्यांच्याकडे बघत सावली खाली बसते. कानू म्हणते की तसं नाहीये सावली, अगं आपले जावई बापू म्हणजे सारंग सर किती श्रीमंत आहेत आणि आपली परिस्थिती पडली ही अशी, आणि अशा परिस्थितीमध्ये मेंदळ्याच्या कडचे सगळे माणसं तुला स्वीकारणार की नाही स्वीकारणार याचाच गोंधळ चालू होता ग सावली, बाकी काहीच नाही असे कान्हू आता सावलीला बोलते. कान्हू म्हणते की पण साऊ बाळा मला जावई बापूकडे आणि तुझ्याकडे बघून त्यांच्या वागण्यातून असं समजतंय की बहुतेक त्यांनी तुला स्वीकारलंय म्हणून. तेवढ्यात सावलीच्या डोळ्यासमोर सारंगचे बोलणे आठवते. सारंग म्हटलेला असतो की हे बघ तू माझ्यापासून लांबच राहत जा आणि माझे काही कामच करू नको. बोट करून सारंगने सांगितलेले असते की तुझ्या मनात आता जर माझ्याविषयी मला म्हणजे माझ्या जवळ येण्याचा जर विचार चालू असेल ना, आत्ताच्या आत्ता तुझ्या मनातून तो विचार काढून टाक, कारण हे कधीच शक्य होणार नाही. हे आता सावलीला आठवतं. कानू सावलीला भानावर आणत म्हणते की साऊ बाळा मी बरोबर बोलते ना? हसतच आता नाटक करत सावली म्हणते की हो बरोबर आहे आई, तू अगदी बरोबर बोलतेस आणि तुमच्या मनातली काळजी देखील मला समजते, पण आई सगळे श्रीमंत माणसे वाईट नसतात.
सावली म्हणते की तू जर यांच्याविषयी बोलशील ना आई, पैशाने ते जेवढे श्रीमंत आहेत त्याच्यापेक्षा ते मनाने श्रीमंत आहेत. सचदेव म्हणतो की हो सावली, बरोबर आहे तुझं. सचदेव म्हणतो की नाही तर आपल्या एवढ्याशा खोलीत ते राहिले असते का? आणि कसं आहे ना साऊ बाळ, तू एवढ्या मोठ्या त्यांच्या घरामध्ये राहायला गेलीस आणि सारंग सरांना एवढ्या छोट्याशा घरात राहायची सवयसुद्धा नाही, तू तर बघितलेलंच आहे. सचदेव म्हणतो की पण साऊ बाळा, त्यांची काही तुला अडचण नाही ना? आणि ते त्यांची काही तुझ्याकडे तक्रारसुद्धा नाही ना? ते तक्रार तर करत नाही ना? सचदेवाने आता सावलीला खूप काही प्रश्न विचारलेले असतात आणि ते प्रश्न ऐकताच आता सावली विचार करते की सारंग सर, तुम्ही मला कोणत्या कचाट्यात आणून सोडलं आणि चक्क घरच्यांसमोर मला खोटं बोलावं लागतंय. सावली विचार करते की मी जर त्यांना सत्य सांगितलं तर त्यांना सत्य पचवता येणार नाही. कान्हू म्हणते की सावली, तू नशीब काढलंस आणि मनात जे ठरवलं होतं त्याच्यापेक्षा कैक पटीने तुला चांगलं सासर मिळालं. सचदेव म्हणतो की साऊ बाळा, मी तुझ्या काळजीपोटीच बोललो. आपली बहीण एवढ्या मोठ्या घरात ऐसपैस राहते, त्यामुळे मला सुद्धा काळजी वाटणारच ना. तर ते ऐकून आता सावली तेथून निघून जातात. तर सगळेजण आता सावलीकडे बघू लागतात आणि सावली निघून जाताच इकडे कान्हू विठ्ठलाला म्हणते की विठ्ठला, सावली ही तुझीच आहे, तिच्यावर तुझी कृपादृष्टी असू दे आणि तिची काळजी घे आणि माझ्या लेकराच्या संसाराची घडी आता तुलाच बसवायची आहे विठ्ठला, आणि तूच बघ आता, असे कानूने सगळे आता विठ्ठलावर सोपवलेलं असतं. इकडे आता सचदेव हे रात्र होतात सारंग सोबत आता फिरायला बाहेर पडतो आणि आता बाहेर थंडी पडलेली असते. सचदेव सारंगला आता सांगत असतो की गावाकडची थंडी आणि शहराकडची थंडी वेगवेगळी असते. तेवढ्यात आता सचदेवचे लक्ष शेजारी उभे असलेल्या एका माणसाकडे जाते. सचदेव म्हणतो की हा तर तोच माणूस दिसतोय जो अमरचा बाप होऊन आला होता, तसाच दिसतोय. आणि सचदेव आता त्याच्याकडे येऊ लागतो आणि तेवढ्यात आता सचदेव त्या माणसाच्या जवळ येत त्याला हाक मारतो तर तो माणूस पळून जाऊ लागतो. पटकन सचदेव आता त्याला पकडतो. सारंग म्हणतो की हे काय आहे आणि कोण आहे हे? सचदेव म्हणतो की दाजी, हे तोच माणूस आहे जो माझ्या बहिणीच्या आयुष्याचा खेळ खंडोबा करायला निघाला होता आणि आता सचदेवने त्याला पकडता असतो. सावलीला बघायला आला होता. त्याचा मुलगा आता अमेरिकेला जाणार आहे सावलीसोबत, हे आता त्याच्या बापाने सांगितलेले आता सचदेवला आठवते आणि सचदेव म्हणतो की माझ्या बहिणीला फसवायला आला होतास काय काय तू? सचदेव म्हणतो की चल आता तुला पोलिसांच्याच ताब्यात देतो. तो माणूस घाबरतो आणि म्हणतो की नका हो, मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका आणि माझ्याकडून खरंच मोठी चूक झाली. सचदेव म्हणतो की त्या चुकाची शिक्षा तुला आता मिळायलाच हवी आणि चल. तेव्हा तो माणूस हात जोडून म्हणतो की अहो, सगळ्याच सोंग घेता येतं पण पैशाचं काही सोंग घेता येत नाही आणि त्यावेळेस आम्हाला पैशाची गरज होती. तो माणूस म्हणतो की त्यावेळेस परिस्थितीमुळे आम्हाला ते सगळं करावं लागलं. आम्हाला कळत होतं आणि आम्हाला हे देखील माहिती होतं की सावली इतकी गुणी मुलगी आम्हाला शोधून देखील मिळणार नाही. सारंग ते सगळं बोलणं ऐकत असतो.
सचदेव म्हणतो की मग माहीत असताना तुम्ही का फसवायला निघाला होतात? सचदेव म्हणतो की तुमच्यासारख्या माणसाचा काय भरवसा, अहो पैशासाठी तुम्ही कुणाचा जीवसुद्धा घेताल. आणि सचदेव त्याचं कॉलर सोडतो. तो माणूस आता सावलीच्या आयुष्याचं आम्ही नुकसान केल्यामुळे माफी मागतो असे म्हणत आता सचदेवाची माफी मागतो. सचदेव म्हणतो की तुम्ही तर माझ्या बहिणीच्या आयुष्याच्या वाटेवरती टपला होतात, पण तो विठ्ठल आहे ना, तो तिच्या डोक्यावरती हात ठेवून असा उभा आहे. सारंगकडे बोट करत आता सचदेव म्हणतो की ह्या जर माणूस नसता तर माझ्या बहिणीचं काय झालं असतं, अहो ह्या माणसाने माझ्या बहिणीची जबाबदारी घेतली. सचदेव म्हणतो की आणि आता ती ज्या घरात आहे ना तिचं एकदम चांगलं चालू आहे आणि तिने सुखाचा संसार चालवला आहे. तिच्या चुका सगळ्या पदरात घालून तिला सांभाळणारी माणसे तिला मिळाली असे आता सचदेव त्या माणसाला सांगत असतो आणि सारंग ते सगळं ऐकत असतो. तेव्हा आता तो माणूस सारंगकडे बघत म्हणतो की मला माहिती होतं सावली ज्या घरात जाईल ना त्या घराचं सोनंच होईल सोनं. तेवढ्यात आता सारंगला जगन्नाथचे बोलणे आठवते आणि जगन्नाथने सारंगना सांगितलेले असते की ती मुलगी परीस आहे परीस, दगडाला जरी तिने स्पर्श केला ना तरी सोनं करण्याची तिच्यात ताकद आहे. आणि त्याच वेळेस आता खाडकन सारंगचे डोळे उघडलेले असतात. माणूस म्हणतो की तुम्ही खरंच नशीबवान आहात, सावलीसारखी मुलगी तुमच्या आयुष्यात आली आणि तिच्या गुणांनी ती ज्याच्या सहवासात येईल ना त्याचं सोनं होईल सोनं. जगन्नाथ म्हणतो की ज्याच्या आयुष्यात सावली जाईल ना त्याच्या पाठीशी सावलीसारखी माझी सावली उभी राहणार आहे, हे देखील आता सारंगला आठवतं. तो माणूस म्हणतो गरजेपोटी खोटे बोलून आम्हाला आमच्याच नजरेत पडावं लागलं. सचदेव म्हणतो की सारंगरावांनी माझ्या सावलीचा हात धरला आणि म्हणून तिचं सगळं काही व्यवस्थित झालं. हात जोडून सचदेव म्हणतो की पुन्हा कुणाच्या आयुष्याशी अशी खेळत जाऊ नका आणि तेही पैशासाठी. रामकृष्ण हरी असे म्हणत सचदेव आता बाजूला निघून जातो. तर सारंग त्या माणसाला बघतो आणि तोही माणूस सारंगकडे बघत निघून जाताच इकडे सारंग विचार करतो की म्हणजे हे सगळं काय होतं, म्हणजे सावलीनंही मला अंधारात ठेवून तिच्या आयुष्याचा खेळ केला, पण सावली सगळं काही नीट करण्याचा अजूनही प्रयत्न करते आणि मीच चुकत गेलो असे आता सारंगला जाणीव झालेली असते. सारंगला आता आपणही सावलीला समजण्यात चुकल्याचं जाणीव होऊन सारंग आता पाठीमागे निघू लागतो. आणि आता इकडे संध्याकाळ होता सावली देखील बाहेर आलेली असते आणि आता कपडे काढत असताना तेवढ्यात पाठीमागून सारंग तिथे येतो आणि बाहेरच्या बाजेवरती बसतो. सारंगच्या डोक्यातून आता त्या बाबाचे बोलणे काही जातच नसते. सावलीसारखी गुणी मुलगी शोधूनही भेटणार नाही हे त्यांनी सांगितल्याचे आता सारंगच्या डोक्यात येत असते आणि त्याच वेळेस सावली आता सारंगला बघते आणि आता सारंगला थंडी वाजत असते ते बघून पटकन आता कंबल घेऊन पाठीमागून सावली ही सारंगच्या अंगावर कंबल टाकते. तर सारंग आता सावलीकडे बघू लागतो आणि आता सावली ही आतमध्ये जाऊ लागताच पायरीवरून सावली पाठीमागे बघते. तर सारंगला अजूनही थंडी वाजत असल्याचे सावलीच्या लक्षात येते. तर इकडे सारंग विचार करतो की सावली आणि तिच्या घरचे खरंच खूप किती चांगले आहेत. सावली विचार करते की सारंगसाठी आता काहीतरी करायलाच हवं आणि सावली तिच्या हातातील कपडे बाजूला ठेवते आणि पटकन आता सावली जवळच्या काड्या घेऊन ती सारंग समोर आणते. तेव्हा ते बघून आता सारंग सावलीकडे बघत विचार करतो की सावलीला किती लवकर समजतं आणि ती किती काळजी घेते. आणि आता सावलीने लगेचच काडीपेटी घेऊन शेकोटी पेटवलेली असते, तर सारंगची थंडी पळून गेलेली असते आणि ते बघून आता सावली खूप खुश होते आणि विचार करते की आत्ता सारंग सरांना बरं वाटलं. आणि आता सावली खूप मनातून खुश होऊन सारंगचा विचार करत आता पुढे पुढे येऊ लागते. पण त्याच वेळेस आता सावलीचा पदर त्या शेकोटीवरती येऊन त्या सावलीचा पदर आता पेटू लागतो आणि ते बघून पळतच आता सारंग सावली असे ओरडत सावलीकडे येतो आणि त्याच वेळेस आता तो पदर आता बाजूला करून सारंग हा सावलीला बाजूला करतो, तर सावली आता सारंगकडे बघू लागते आणि सारंगचं देखील आता आपल्यावर किती प्रेम आहे हे त्याच क्षणी सावलीच्या लक्षात आलेलं असतं. आणि प्रेमाने आता सावली सारंगकडे तर सारंग हा सावलीकडे बघू लागतो. आणि आता त्यानंतर सारंग आणि सावली हे रूममध्ये येतात, तर सारंग आता कॉटवर झोपू लागतो. तेवढ्यात सायली आता तिच्या अंथरायचे कपडे अंथरून खाली झोपायची तयारीत असते. तेवढ्यात दरवाजावरती खटखट असा आवाज येतो. तर आता सारंग आणि सावली एकमेकांकडे बघतात. पटकन आता अंथरायचे कपडे आता कॉटवरती ठेवत सावली दरवाजा उघडते. ढँटाढँट करत आता जयंती तिथे येते आणि म्हणते, मी तुमच्यासाठी खोली सजवली पण तुम्ही तर मला काही सांगितलंच नाही. जयंती म्हणते की सांगा ना तुम्ही रूम कशी वाटली हो. तर आता सारंग म्हणतो की रूम खरंच खूप छान आहे. तेव्हा आता जयंती खूप खुश झालेली असते आणि खुश होत जयंती सावलीला म्हणते की सावली, कळतंय का तुला, रूम खूप छान आहे आणि कॉस्मॅटिकच्या मालकाने रूम छान असल्याचे सांगितले. सावली सुद्धा आता जयंतीकडे बघू लागते आणि आता त्या रूममधली प्रत्येक गोष्ट जयंती आता सारंग सावलीला दाखवू लागते. हे बेडशीट ना मी ऑनलाईन मागितलं होतं बरं का, आणि हे मी माझ्या माहेरून आणलं होतं, ते इथे समोर लटकवलं, असे जयंती आता त्यांना बोलत असते. तेवढ्या जयंतीचे लक्ष सावलीच्या त्या खाली अंथरलेल्या कपड्याकडे जाते. ते कपडे बघत आता जयंती म्हणते की हे बेडशीट इथे काय करतं, हे तर एक्स्ट्रा कपडे आहेत ना. तेव्हा आता लगेचच सारंग म्हणतो की तुमच्या गावाकडे थंडी खूप जास्त असते ना, म्हणून मी सावलीला सांगितलं की एक्स्ट्राचे कपडे आणून ठेव म्हणून, म्हणून तिने हे कपडे आणले. हसत जयंती म्हणते की मला वाटलं की तुम्ही वेगवेगळे झोपतात की काय, म्हणजे तुम्ही पलंगावर झोपतात आणि ही खाली झोपते की काय. जयंती सावलीला म्हणते की खरं सांग बरं का मला, खोटं बोलू नकोस. सावली डचकते तर सारंग आता जयंतीकडे बघू लागतो. तेव्हा आता हसतच जयंती म्हणते की अहो मी मस्करी केली, तुम्ही खरं समजलात की काय. जयंती म्हणते की कारणही तसंच आहे, कारण तुमचं लग्न एकदम फिल्मी स्टाईलने लागलंय, तुम्ही वर आणि सावली खाली. तेव्हा आता हसत जयंती म्हणते की सारंगराव त्याचं कसं आहे ना, ओव्हर ॲक्टिंगचा मला किडा आहे, तुम्हाला माझी जास्त ओव्हर ॲक्टिंग वाटते का? तर सारंग मान हलवतो. आणि पुन्हा आता त्या अंथरुणाकडे बघत जयंती म्हणते की चला मी निघते आता, तुम्हाला अजून कशाला त्रास. आणि जयंती सावलीच्या खांद्याला झटका मारून बाय असे करत आता बाहेर जाते आणि दरवाजा बंद करून घेते. तेव्हा आता सावली ही सारंगकडे बघते तर सारंग आता सावलीकडे.
आणि आता सारंग हा सावलीला त्याच कॉटवरती एकत्र कसे झोपवतो आणि दोघेही प्रेमाने आता एकत्र कसे येतात आणि सारंगला आता सावलीच्या खरेपणाची आणि चांगुलपणाची जाणीव होऊन त्याचा पुरावाही मिळालेला असतो. तेव्हा आता सारंग हा सावली हीच खरी गुणाची म्हणून आता विठूच्या कृपेने सारंग पुन्हा कसा सावलीचा बायको म्हणून स्वीकार करतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.